मराठा आंदोलक मनोज जरांगे एकोणतीस ऑगस्टच्या मुंबईतल्या आंदोलनावर ठाम आहेत आणि यासाठी ते सत्तावीस ऑगस्टला निघणार असून त्यांनी पुन्हा एकदा फडणवीस सरकारला इशारा दिलाय. महाराष्ट्र अस्थिर करू नका, महाराष्ट्र आणि मराठा समाजाला वेठीस धरू नका, अशी मागणी जरांगेंकडून सरकारकडे करण्यात आली आहे. इतकंच नाही तर आता सर्वांनी आपली कामं बाजूला ठेवा आणि मुंबईच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, असं आवाहन मराठा समाजाला करण्यात आलंय.
आता पर आता मी निघण्याच्या तयारीत आहेत म्हणून शेवटचं सांगतो, आणखीन तुमच्या हातात दोन दिवस आहेत म्हणून सांगतोय. आणि ही प्रेसच्या माध्यमातून, या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तुम्ही ऐकावं. तुम्ही महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले मराठी वेठीस धरू नये, कारण तुम्ही सरकार आहे. मी येणार आहे, मी एकोणतीसला मुंबईत येणार आहे.
आता या भाषेत बोलावं लागेल आम्हाला, कारण संविधानाची भाषा बोलून बोलून बोथट झालेली आहे. ती कुणीही कळून घ्यायच्या भानगडीत पडत नाही. असल्या टपोरी माणसाच्या सांगण्यावरनं जर महाराष्ट्रातल्या अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकार बुडवले जाणार असतील, ओबीसीचं आरक्षण संपणार असेल, तर आम्हाला सुद्धा ॲग्रेसिव्हली पुढे यावं लागेल आणि या जरांगे नावाच्या माणसाला उत्तर द्यावं लागेल.
तुम्ही जर समाजाशी सभ्य वागायला लागलात, समाजाने मागितलंय जे सत्य ते जर द्यायला लागलात तर ह्यो समाज डोक्यावर घेईन म्हणतोय तुम्हाला. ना हा शब्द आहे माझा. मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीने जरी डवचिलं तर मी सरकार हुकूम फेकणार आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा लय जीव आहे, मी तुमचा कसलाच विचार करणार नाही, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा.
त्यांच्या मागण्यांचा विचार कशा पद्धतीने करायचा हे देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्यांनी जी समिती गठीत केलेली आहे त्याच्यामध्ये मी देखील आहे. संयमानं काही गोष्टी घेतल्या पाहिजेत. आपल्या राज्याचा सगळ्यात प्रमुख सण हा गणेशोत्सव सण आहे आणि तो देशामध्ये जगामध्ये सगळ्यांच्या नजरा या मुंबईच्या गणेशोत्सवाकडे लागलेल्या असतात. त्याच्यामुळे काही गोष्टी या संयमाने घेतल्या पाहिजेत. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये दहा टक्के मराठा आरक्षण देण्याचा जो निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला होता.